हॅलो.
हां ताई, कशात तुम्ही?
हां, मला काय होणार? मी तर ठीक आहे. हां, तू कशी आहेस?
हां, मी पण ठीक आहे ताई. ताई, मला तुमच्याशी भेटायचं होतं. तुम्ही रूमवर आहात का?
हो, मी तर रूमवरच आहे.
तर मी तुमच्या घरी येऊ शकते का?
हो, नो प्रॉब्लेम, ये ना.
हां ठीक आहे ताई, मी येते. तुमचं लोकेशन पाठवाल?
बरं, मी तुझ्या WhatsAppवर पाठवते, बघशील हां.
हो, येते ताई. ठेवते. हां, बाय ताई.
बरं ठीक आहे. हो, बाय.
ताई?
हां, हां, ये ना, आत ये ना. बस.
हं. <chuckles> हं?
<laughs>
अरे बापरे, केवढं मोठं घर आहे. अच्छा ताई, तुम्ही इथेच राहता का?
हो, इथेच राहते.
किती लोक राहतात ताई?
मी तर इथे एकटीच राहते.
काय ताई, तू एवढ्या मोठ्या घरात एकटी राहते? मला वाटलं होतं की तू हॉस्टेलवर राहते.
<chuckles> नाही गं, मला हॉस्टेल वगैरे काही आवडत नाही.
अच्छा, असं आहे का?
हं.
ताई, तुझ्याशी एक महत्त्वाचं बोलायचंय.
अच्छा, असं आहे का? मी चहा घेऊन येते.
हां.
मग चहा घेता घेता बोलूया. हं?
हां, ठीक आहे.
हं. हे घे, चहा घे.
<chuckles> Thank you ताई.
<chuckles> हं. हं. तू म्हणत होती की तुला काहीतरी बोलायचंय?
ते काय आहे, तू वाईट नको वाटून घेऊ. मी अजून सेमिस्टरची फीज नाही भरली. म्हणत आहेत की 25,000 भरायचे आहेत. माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत.
अच्छा, मग काय करणार आहेस आता?
तेच ताई, मला काही कळत नाही आहे. घरी पण खूप प्रॉब्लेम सुरू आहेत, त्यांनाही विचारू शकत नाही.
अरे बापरे! असं आहे का?
हो ताई. अच्छा, तू थर्ड इयरला आहेस ना?
हं.
सेमिस्टर फीज भरली का?
हो, कधीच पे केलंय मी.
असं आहे का?
हं.
हं. या घराचा रेंट किती आहे ताई?
20,000.
महिन्याचा 20,000 रेंट, कॉलेज फीज, खाण्याचा खर्च, बाकी खर्च, एवढा कसं करतेस ताई? घरून तुला खूप पैसा येत असेल ना?
माझ्या घरून ना एक नाणं सुद्धा पाठवणार नाही कोणी. हा सगळा माझाच पैसा आहे.
तुझा पैसा?
हं.
इतका पैसा कसा कमवतेस?
त्या सगळ्या गोष्टी सोड तू.
मला एक सांग, तुझी एक्झाम फी किती आहे?
25,000 भरायचे आहेत ताई. तुझ्याजवळ नसतील तर कोणाला विचारून अरेंज करू शकतेस का? मी 2च महिन्यात परत करेन.
25,000 द्यायचे आहेत. बरं ठीक आहे, ते पैसे मीच तुला देते. तुझ्याकडे फोनपे किंवा गुगल पे आहे ना?
हो आहे ताई, फोन पे आहे.
ठीक आहे, तोच नंबर आहे ना?
हो, तोच नंबर.
ओके, आता पाठवते. हां, आलेत का बघ.
हां, <laughs> खूप खूप thank you ताई.
<chuckles>
मला वाटलंच नव्हतं तू पैसे देशील. खूप खूप thank you ताई.
अगं असू दे. काही नाही गं. मला काही मदत पडली तर तूच माझी मदत करशील ना?
ताई, तुम्ही अमीर लोक आहात का? तुझे वडील काय करतात? बिझनेसमॅन आहेत का?
बिझनेसमॅन वगैरे नाही गं. साधारणच लोक आहोत आम्ही.
काय? तर मग कसं ताई? इथला रेंट, कॉलेज फीज, तू काही पार्ट टाइम जॉब करतेस का?
हो, एकदम बरोबर ओळखलं तू.
महिन्याची सॅलरी काय तुझी?
ते गरजेनुसार थोडं थोडं मिळूनच जातं.
असं असेल तर मलाही काही काम सांगा ना, मी पण जाईन.
हे, तू ते सगळं काम नाही करू शकत गं.
जर तू करू शकतेस तर मी करू शकत नाही का? मला पण सांग ना ताई, मी पण करेन.
हे बघ, आता उगाचच फालतू गोष्टी सोड. तुला पैसे मिळाले ना, आता दुसरं काही बोल.
ताई ताई प्लीज ताई, तुझ्यासारखं मीही काम करेन. मलाही खूप प्रॉब्लेम्स आहेत.
तू इतकं विचारते म्हणून मी तुला सांगते, पण कोणाला सांगू नको हां. मी पार्ट टाईममध्ये तो वाला बिझनेसच करते.
काय म्हटलं? तू बिझनेस करतेस?
हो अगं, काही दिवसांपासून मी तो बिझनेसच करते.
अरे देवा,
मी म्हटलं होतं ना की तू नाही करू शकणार. मला माहिती होतं की तू हे नाही ऐकू शकणार.
हे काय ताई, तू असे कामं करतेस?
हे बघ, मी एकटीच नाही, आपल्या कॉलेजमधल्या खूप मुली हा धंदा करतात. एकदा काय कुठला कस्टमर भेटला तर 10,000 रुपये मिळतात, ते पण फक्त एका तासाचे.
नाही पण ताई.
एका तासाचे 10,000 कोण देतं आजकाल? आपल्यासारख्या कॉलेजच्या मुलींनाच ते पैसे मिळतात.
अच्छा, असं असेल तर जास्त पैसे मिळतील का?
हो, खूप पैसे मिळतात. माझ्या घरच्यासाठी पण मीच पैसे पाठवत असते. गावात माझ्या 2 बहिणी आहेत. त्यांची स्कूल फीज आणि सगळा खर्च मीच बघते.
असं आहे तर.
हं.
हं, हं.
माझे बाबा पण वारले ना, सगळा खर्च आता माझ्यावरच आहे. म्हणून माझ्याच्याने जितकं होतं तितका पैसा मी पाठवते.
ताई, तुला वाईट वाटणार नसेल तर एक गोष्ट विचारू?
काय विचारायचंय विचार?
ताई, जे काम तू करतेस तो पार्ट टाइम जॉब मीही करेन ताई.
हे काय बोलतेयस तू? तुला काय गरज आहे हे सगळं करायची?
ताई, मी तुला सांगितलं ना, माझ्या घरी खूप प्रॉब्लेम्स आहेत. कॉलेज फी भरायची आहे, खूप प्रॉब्लेम्स आहेत ताई. थोडी मदत कर ना. तू जाताना मीही तुझ्यासोबत येईन.
हे बघ, तू माझ्यासोबत नाही येऊ शकत. त्यासाठी तुला एकटंच जावं लागेल.
काही हरकत नाही ताई, मी एकटीच जाईन. मीही हे पार्ट टाइम करेल ताई.
हे बघ, या सगळ्या गोष्टी तू काही करू नकोस. चांगला अभ्यास कर आणि चांगली नोकरी कर. तुला हे सगळं विचार करायची गरज नाहीये. आमचं नशीब असं आहे की हे सगळं करावं लागतंय.
तू पण तीच चूक करू नकोस.
ठीक आहे ताई, मला उशीर झालाय, मी निघते.
ठीक आहे. आता मी जे तुला पैसे दिले आहेत ना, ते परत करण्याची काही गरज नाहीये.
हं. का ताई?
तुझ्या बोलण्यावरूनच मला कळलं की तू खूप जास्त त्रासात आहे. पूर्ण फोकस अभ्यासात ठेव. माझ्यासारखं बनू नकोस. चांगला अभ्यास कर आणि चांगली नोकरी शोध.
खूप खूप धन्यवाद ताई. तू जी मदत केली आहेस, तू जो सल्ला दिलायस, तो मी कधीच विसरणार नाही ताई. मी येते हं. बाय ताई, येते हं.
हं, बाय. ठीक आहे.
लक्ष्मी, लक्ष्मी.
हां, आली हो.
अच्छा, मी ऑफिसला जाऊन येतो. हां, ठीक आहे.
हां, ठीक आहे हो. हो.
तू दार लॉक करून घे. हां, बाय, येतो.
हो, तुम्ही अगदी सांभाळून जा हां. हाय.
हाय.
काय करतोयस तू?
काय करणार, एकटा बसलोय.
जेवण झालं का?
हो, आत्ताच झालं. अच्छा.
ते सगळं ठीक आहे. काल कुठल्या इंटरव्ह्यूला जाणार होता ना तू?
हम्म,
काय झालं त्याचं?
हम्म, विचार करतोय तो ठीक झालाय.
ओह अच्छा. लवकर सेटल व्हायचा प्रयत्न कर रे. किती दिवस असं राहशील?
मी पण ट्राय करतोय यार.
हं.
तुझा नवरा ऑफिसला गेलाय का?
हो रे. तो तर आत्ताच निघालाय.
हा, तो गेल्या गेल्या मला फोन केलास का?
हं.
हम्म.
तुझ्यावर माझं खूप प्रेम आहे ना?
ठीक आहे, आपण कधी भेटायचं?
ते तर तू सांगशील ना?
हम्म, हम्म. ठीक आहे, मी प्लॅन करून सांगतो.
हं.
कुठे लॉंग ड्राईव्हला जाऊ.
हं. ठीक आहे.
ठीक आहे.
हं. <chuckles>
चल ठीक आहे, मला दुसरा एक कॉल येतोय, मी तुला नंतर फोन करतो.
हं. काय रे? अजून थोडा वेळ बोल ना.
अरे थांब, मी इंटरव्ह्यूला गेलो होतो ना, तो मॅनेजर फोन करतोय मला.
ओह! अच्छा, अच्छा. Okay, okay. Carry on.
Okay, bye.
Bye हां.
अच्छा लक्ष्मी, मी ऑफिसला जाऊन येतो.
हो, ठीक आहे हो.
दार लॉक करशील आणि काळजी घेशील.
मी बघेल ते.
बाय.
बाय. सांभाळून जा हां.
हं.
हाय.
हाय.
काय करतोय?
काय सांगू, आत्ताच तर उठलो मी.
आत्ता उठलाय? ऑफिस जायचं म्हणाला होता. इतका वेळपर्यंत झोपला का?
अरे ऑफिसला जायला अजून खूप वेळ आहे.
अरे, सकाळचे 10 वाजलेत आणि अजून उशीर आहे म्हणतोय?
नाही नाही, आज माझी सेकंड शिफ्ट आहे, 2 वाजेनंतर जायचंय ऑफिसला.
ओह! मग ठीक आहे.
अरे तुझा नवरा कुठे आहे?
हां. ते तर आत्ताच ऑफिसला गेलेत.
हां, ठीक आहे ठीक आहे.
हं. ते सगळं ठीक आहे. तुझ्या फर्स्ट सॅलरीमध्ये मला काय देशील?
हा, ते तर सरप्राईज आहे. हो.
अच्छा. अच्छा, तुला एक सांगू? माझा नवरा ना ऑफिसच्या कामांसाठी 3 दिवसांसाठी बाहेर चाललाय.
असं आहे का?
तर तू आणि मी कुठे लाँग ड्राईव्हला जायचं?
लॉंग ड्राईव्ह, हां जाऊया ना. मी पण नवीन बाईक घेतल्यानंतर कुठे लॉंग ड्राईव्हला गेलोच नाहीये.
हं. हं.
आपण त्या बाईकवरच जाऊ, ठीक आहे ना?
वॉव! ठीक आहे. जाऊया मग.
मी तुला अगदी व्यवस्थित घेऊन जाईन.
Thank you. काय झालं?
एक गोष्ट सांगू का?
हां, बोल.
या साडीत तू खूप छान दिसतेय.
अरे, <chuckles> बस कर रे. इतकं पण काय कौतुक.
आ?
अजून बाकी काय चाललंय?
अजून काय? तूच सांग.
लॉंग ड्राईव्हला साडी नको घालू, ठीक आहे?
का? हं.
सलवारमध्ये ये.
कळलं, कळलं.
लक्ष्मी,
हां? हां? अरे बापरे!
तू कोणाशी बोलतेस? तुला तर
अहो ऐका.
तुला मारण्याचीही इच्छा होत नाही आता मला.
अहो.
रोज मी ऑफिसला गेल्यानंतर तू हेच करतेस ना? व्हिडिओ कॉलवर कोणाशी बोलत होतीस? सांग ना.
अहो ते
हे सगळं बरोबर वाटतंय तुला?
हं.
आपण दोघांनी प्रेम करून लग्न केलंय लक्ष्मी. या असल्या कामांमुळे कितीतरी कुटुंब उद्ध्वस्त झाले तुला माहिती आहे? आपली पूर्ण आबरू उतरेल लक्ष्मी. मुलांच्या भविष्याचं काय होईल? तू काय करतेस तुला कळतंय?
सॉरी हो. मला कळली आहे माझी चूक आहे. यापुढे असं नाही होणार.
मी तुझ्यावर जो विश्वास ठेवलाय त्याला तडा नको जाऊ देऊस.
मला माफ करा हो.
तुला काही झालं तर मी नाही राहू शकणार.
<chuckles> सॉरी हो. <chuckles>